नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस आहे. आज आम्ही हैद्राबाद येथून चाळीस किलोमीटर मंगलपल्ली व तिथून दहा किलोमीटर माल या गावात, तर येथे रामरेड्डी यांचा चौथ्या वर्षाची बाग आहे. तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. याची छाटणी आम्ही वीस मेला केलेली होती. तर हा आपण संपूर्णपणे पाहू शकता, चार हजार झाडांचा प्लॉट आहे. तर आत्ताची ही कंडिशन, इथे पाऊस चालू आहे. आत्ताची ही कंडिशन आपण पाहू शकता. अशा पद्धतीने कळ्या भरपूर लागलेल्या आहेत व गवत काढण्याचे काम चालू आहे. गवत तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दाखवते. जास्त पाऊस झाल्यामुळे गवत खूप वाढलेले आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने गवत काढायचे काम चालू आहे. तसेच कळ्या भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत. लाकडाला देखील आपण पाहू शकता, अशा खोडाला खोडाला देखील कळ्या आहेत. तर याचे सेटिंग साधारणतः पंधरा दिवसामध्ये, दहा ते पंधरा दिवसात याचे सेटिंग चालू होईल. कळ्या कॅपिटल्स या काळ्या पडून सेटिंग सेटिंग धरेल याचे.
एक एक लाईन पकड के
तर दोन ते तीन वर्ष झालं या बागेची छाटणी करण्यासाठी आम्ही येत आहोत व यांना प्रॉपर गायडन्स करत आहोत. व्यवस्थितरित्या उत्पादन निघत आहे ह्या बागेचे.
हाँ हाँ निकाल निकाल निकाल, नीचे वाला ये
गवत काढण्याचे काम चालू आहे आता सध्या.
खर्च काढून टाक सगळं जमिनीत. ते कुऱ्हाड की नाही तर हात्या की
इकडले राहिलेले आहे.
हात्या पण नाही का? सपाट सपाट काढ की नाही तर ती फुटणार आहे परत. हे उठाव पण रे हे वरचं नाही, आपण खाली जमीन लेवल असेल तर हे राऊंड अप मारायला त्रास होणी.
तर प्लॉट हा आपण पाहू शकता.
हे कुठली कुणीकडे नाही तो
या कळ्या अशा पिटल्स अशा काळ्या पडत आहेत व याचा दांडा हिरवा आहे, त्याच्यामुळे हे सेटिंग होण्याची शक्यता भरपूर आहे. पावसामुळे जरा बाग शेंड्याकडे वाढ चालू आहे, त्यासाठी यांना ड्रीपमधून झिरो बावन्न चौतीस व स्प्रेला झिरो बावन्न चौतीस घेण्यास सांगितलेले आहे. याचे दोन स्प्रे झालेले आहेत.
तो पर पावर
पहिला बुरशीनाशक कीटकनाशकचा व दुसरा अप्लाइड डेसिस हंड्रेडचा मिलीबगसाठी.
नहीं नहीं नहीं, हाँ काटेगा तो और आता है, और आता है. ये बड़ा वाला निकाल,
कळीची स्टेज पहा आपण.
छोटा वाला रहने दो, छोटा वाला रहने दो. हाँ दवाई
तर जमीन ओली असल्यामुळे गवत काढण्याचे काम चालू आहे अशा पद्धतीने. तर काही
अरे ये ये ऊपर है ना, इधर देखो, ये ऐसे ऐसे ही तो निकालो. ये ऊपर कहीं होगी ना जाते वक्त देखो.
जमीन ओली असल्यामुळे व दगड नसल्यामुळे याच्यात भरपूर माती आहे. तर खोऱ्याच्या पद्धतीने गवत वडून काढण्याचे काम चालू आहे.
सब लोग आ गए? सब आया? अरे काम में नहीं दिखता, सब काम पे नहीं आए,
बागान में
उधर कर रहे सब आ गए ना?
जमीन ओली असल्यामुळे असे गवत निघते. वरच्यावर गवत निघत आहे, त्याच्यामुळे मुळी तुटण्याचं काही संबंध नाही याचा. वरच्यावर खुरप्याने गवत, खोऱ्याने गवत काढत आहेत.
यहाँ तक ये भी निकालना पड़ेगा, इसके ऊपर का चलेगा.
तर अतिशय व्यवस्थितरित्या प्लॉटची कंडिशन सध्या तर आहे. ज्यावेळेस आम्ही एक महिन्यानंतर येऊ त्यावेळेस सेटिंगचे व्हिडिओ काढून पाठवण्यात येईल.
नहीं, बाद में करो, एक एक काम करो, दो, दोनों पकड़ के इसे.
तसेच गवत काढल्यानंतर असे ड्रिप टाकायचे लगेच काम चालू आहे. तर अशा पद्धतीने या प्लॉटला आमचे मार्गदर्शन चालू आहे. कळी पाहू शकता आपण, खूप मोठ्या प्रमाणात कळी आहे. कळीची साईज, खोडाला देखील अशी कळी आहे.
एक दूसरा ले लो खतर को.
नहीं,
हाँ,
इतना अंदर नहीं, इतना अंदर नहीं,
तर ज्या शेतकऱ्यांच्या सेटिंगच्या पिरियडमध्ये कंडिशनमध्ये बागा
कदम के अंदर.
बाहर थोड़ा, ये ऐसे अंदर नहीं.
असतील त्यांनी व्यवस्थितरित्या बागेचे व्यवस्थापन करावे.